नमस्कार मंडळी, प्रो कबड्डीच्या लीगच्या बाराव्या सीझनसाठी पुणेरी पलटणने त्याच्या टीममध्ये मोठे बदल केलेले आहेत. काही खेळाडूंना रिटेन केले गेले आहे तर काहींना टीममधून रिलीज करण्यात आलेले आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया कोणत्या खेळाडूंना अजूनही पुणेरी पलटणने आपल्या संघात कायम ठेवलेलं आहे आणि कोणत्या खेळाडूंना गुड बाय केलेलं आहे. सुरुवात करूया रिटेन झालेल्या खेळाडूपासून. सुरुवातीचं नाव येतं ते म्हणजे असलम इनामदार. पुणेरी पलटणला दहाव्या सीझनला विजय मिळवून देण्यात महत्वाचे योगदान असलेला कर्णधार असलम इनामदार पुणेरी पलटणचा स्टार रेडर आणि चाहत्यांचा लाडका पुन्हा एकदा मैदानात धडक देणार आहे. असलम इनामदार सोबतच बचावची भिंत म्हणून ओळख असणारा गौरव गौरव खत्री टीममध्ये कायम ठेवण्यात आलेला आहे. डिफेन्समध्ये त्याचे अनुभव अनुभव जोरदार आहे. त्याचबरोबर राईट सेंटर अभिनेश नटराजन यालाही पुणेरी पलटणने आपल्या संघामध्ये कायम ठेवून डिफेन्स अजून मजबूत केला गेला आहे. पंकज मोहिते युवा रेडर, ज्याचे खेळ नेहमीच डोळे दिपवतो. पुणेरी पलटणचा राईट रेडर म्हणून माहिती असलेला पंकज मोहिते यावेळेस तोही पुणेरी पलटणने रिटर्न केलेला आहे. त्याचबरोबर राईट रेडर म्हणून मोहित गोयत हाही पंकज मोहितेच्या सोबत असणार आहे. असलम सोबत मोहित गोयत या दोघांची जोडी पुणेरी पलटणने आपल्या संघामध्ये कायम ठेवलेली आहे. युवा खेळाडूपैकी एक भाग म्हणून यावेळेस कोल्हापूर संघाचा विजेता कर्णधार दादासो पुजारी हा एक संघाचा भाग ठेवण्यात आलेला आहे. याचबरोबर लेफ्ट रेडर म्हणून आदित्य शिंदे हा एक पुणेरी पलटणचा भाग आहे. खेळाडूंना पुणेरी पलटणने आपल्या संघात कायम ठेवलेले आहे. आता पाहूया कोणत्या खेळाडूंना टीमने पुणेरी पलटणने रिलीज केलेले आहे. यामध्ये सर्वात प्रथम नाव येतं ते म्हणजे आकाश शिंदे. अतिशय धक्कादायक असणारं नाव आकाश शिंदे, ज्याने आपल्या खेळाडूच्या आपल्या खेळाच्या जोरावर ज्याने भारताचं प्रतिनिधित्व केलेलं आहे असा तो आकाश शिंदे आज पुणेरी पलटणने रिलीज केले गेलेले आहे. त्याचबरोबर आणखीन एक धक्कादायक नाव म्हणजे संकेत सावंत. गेली सहा वर्ष पुणेरी पलटणकडून खेळणारा संकेत सावंत, लेफ्ट सेंटर, डावा मध्यरक्षक असा हा संकेत सावंत आज पुणेरी पलटणने रिलीज केलेला आहे. तो प्रथमच प्रो कबड्डीच्या ऑप्शनमध्ये येत आहे. याचबरोबर.